जामखेड तालुक्यातील डिसलेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेपासून ते डिसले वस्ती या रस्त्यांची अतिशय दुरावस्था झाली असल्याने विद्यार्थ्यांना शाळेत जाताना चिखल तुडवत जावे लागते. ग्रामस्थांनी अनेक वर्ष मागणी करून देखील हा रस्ता होत नसल्याने डिसलेवाडी येथील ग्रामस्थ आता आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. जर हा रस्ता झाला नाही तर जामखेड पंचायत समितीच्या कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा डिसलेवाडी, मेंगडे वस्ती व डिसले वस्ती येथील ग्रामस्थांनी बोलताना दिला आहे. यामुळे या चिखलमय रस्त्यावर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून तातडीने मुरुमीकरण व खडीकरण करून सदरचा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा करण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. सदरचा रस्ता तातडीने केला नाही तर डिसलेवाडी येथील महादेव मेंगडे, ईश्वर डिसले, गणेश डिसले, माऊली डिसले, गोवर्धन मेंगडे, अण्णा मेंगडे, रविशास्त्री वाकडे, गजानन डिसले, शेखर डिसले, वैभव डिसले, भीमराव डिसले, श्रीधर आयकर, प्रवीण डिसले, बापूराव जगताप, दादा मेंगडे, विश्वनाथ नेटके, मेघराज डिसले, सुमंत डिसले या ग्रामस्थांनी पंचायत समितीसमोर आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी Rokhthok Newsशी बोलताना दिला.
नमस्कार, मी ईश्वर डिसले, डिसलेवाडीमधील ग्रामस्थ. ग्रामसेविका मॅडम व सरपंच यांना मी खूप वेळेस मागणी करूनही, रस्त्याची मागणी करूनही रस्ता होत नसल्यामुळे रस्ता होत नाही आणि रस्त्याला प्रॉब्लेम, दूध घालायचे प्रॉब्लेम झालं, शाळेतील मुलांचे प्रॉब्लेम झालं, ग्रामस्थांचे, वृद्ध महिलांचे, पुन्हा अजून व्यक्तींचे खूप प्रॉब्लेम असून ही रस्त्याची मागणी ही करूनसुद्धा रस्ता आम्हाला देण्यात येत नाही. रस्त्याचं मुरुम टाका म्हणलं, मुरुम टाकीत नाही, तर काही करण्यात येत नाही. त्याच्यामुळं आम्ही ही आवाज उचलेला आणि अजून बी यांनी तक्रार करून बी नाही केलं तर आम्ही वरती तक्रार करू. तक्रार अशी करू, पंचायत समिती पुढे तक्रार करू, उपोषण करू. उपोषणाला
मी महादेव मेंगडे, डिसलेवाडीतील रहिवासी असून ग्रामपंचायत मागणी केली ग्रामपंचायतला आम्ही की आम्हाला रस्ता करून द्या. तर ग्रामपंचायतची मागणी, ग्रामपंचायतने आम्हाला रस्ता काय मग करून दिला नाही. आमदार साहेबाकडे गेलो, आमदार साहेबाकडून बी अजून कोणताच रिस्पॉन्स आलेला नाही. शाळेतील मुलांना जाता येत नाही शाळेत, शाळेची खूप अडचण होती मुलांची. आम्ही शेतकरी असल्यामुळं इंग्लिश स्कूलला शाळेत घालू शकत नाही. तर आमचं फक्त काय की आम्ही मराठी शाळेलाच घालू शकतो पोरांना. पोरं मराठी शाळेत जर नाही आली तर पोरं शाळा शिकू शकत नाहीत. रस्ता इतका परिस्थिती बेकार, रस्त्याने वृद्ध माणसांना पण चालता येत नाही, दूध घालायला माणसांना जाता येत नाही, मुलांचा तर विषय चालताच येत नाही, त्यामुळे ते शाळेत पण येऊ शकत नाहीत. जर ह्यांनी रस्त्याची दखल नाही घेतली तर आम्ही पंचायत समितीसमोर उपोषणाला 2-4 दिवसात उपोषणाला बसू आम्ही.